महापुराच्या तोंडावर केंद्रीय जल आयोगाचे कंत्राटी कर्मचारी किमान वेतन मागणीसाठी संपावर. पश्चिम पुणे विभागातील पूर नियंत्रण यंत्रणा कोलमडली. किमान वेतन मागणी तसेच महापुरातील सुरक्षेच्या विमा संरक्षण या मागणीस्तव कर्मचाऱ्यांनी संप केला असून पुणे विभागातील पश्चिम महाराष्ट्रातील कृष्णा, कोयनेसह महत्त्वाच्या नद्यांवरील पूर नियंत्रण कामकाज ठप्प झालं आहे. कर्मचाऱ्यांनी संप केल्याने पूर नियंत्रण यंत्रणा कोलमडली आहे. यामुळे नागरिकांना योग्य माहिती मिळत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये पुराच्या भीतीचे वातावरण असून कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करून संप मागे घेण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
आत्ता आम्ही केंद्रीय जल आयोग अ, कराड आणि वारुंजी साईट अ, केंद्राच्या अ, केंद्रीय जल आयोगच्या मिरज सब डिव्हिजनच्या अंडर ह्या दोन साईट येतात, कराड, वारुंजी. तर अ, इथं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी अ, किमान वेतन अ, मिळण्याबाबत आणि E P F, E S I C ह्या फॅसिलिटी मिळण्यासाठी अ, काम बंद आंदोलन अ, एक तारखेपासून चालू केलेलं आहे, एक जुलैपासून. तरी ह्या कर्मचाऱ्यांच्या सर्व मागण्या लवकरात लवकर मान्य व्हाव्या असं आम्ही अ, ह्यासाठी काम बंद केलेलं आहे. तरी अ, याच्याकडे शासनानं, केंद्र शासनानं लवकरात लवकर अ, लक्ष घालून आणि अधिकाऱ्यांनी लक्ष घालून हे लवकरात लवकर काम चालू करावं, कारण हे काम महत्त्वाचं आहे अ, की पूर परिस्थिती आत्ता सध्या पावसाचं प्रमाण वाढत आहे आणि पूर परिस्थिती अ, कधीही अ, येऊ शकत्या, पूर परिस्थिती येऊ शकत्या, त्यासाठी हे काम खूप महत्त्वाचं आहे. तरी याकडे कर्मचाऱ्यांकडे आणि कर्मचारी अ, बोटीमध्ये जाऊन धोकादायी धोकादायी स्थितीमध्ये जाऊन कर्मचारी सर्व काम करतात आणि त्यांच्या अ, भविष्याचा किंवा त्यांच्या कुठला अ, काही घडली घटना, कुठली अ, अघटित घटना घडली तर त्यांना विमा नाही, संरक्षण नाही, अ, तरी पण कर्मचारी कमी कर्मचाऱ्यात काम करत आहेत. तरी हे आणि कोणतंही वेतनवाढ त्यांना लागू नाही किंवा वेतनवाढ वाढ होतच नाही. एका वेतनवरच कर्मचारी काम करत आहेत. गेली सात ते दहा वर्ष झाले एकाच वेतनवर काम करत आहेत. त्यांचा कोणताही विचार केला जात नाही. कंटिन्युअस तेच कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करून तेच चालवत आहेत. त्यासाठी अ, केंद्रीय जल आयोगाने किंवा केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने याची दखल घ्यावी की कंत्राटी कर्मचाऱ्यांचा वेतनवाढ हे झालंच पाहिजे आणि त्यांना ज्या कॅब फॅसिलिटी आहेत त्या भेटल्याच पाहिजेत.